तुम्ही जर म्हणताय की तुम्हाला न्याय हक्क, म्हणजे तुमच्या समाजाच्या न्याय हक्कांची लढाई लढायची आहे, एका बाजूला जरांगे मराठ्यांनी कोणाला मतदान करायचं ते थेट सांगतात, तुम्हाला सांगावं लागणार आहे का किंवा तुम्हाला सांगता येणार आहे का की ओबीसींनी विधानसभेत काय करायचं?
निश्चित ओबीसीची मुवमेंट आम्ही उभी करत असताना आमच्या न्याय हक्क अधिकाराचं संरक्षण करण्यात जर इथलं लोकनियुक्त सरकार नालायक नालायक असं बोलतोय मी, असं जर ठरत असेल तर आम्ही निश्चित सत्ता परिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या ओबीसीना आव्हान करू. आपले हक्क अधिकार डावलले जात असताना आपला लोकप्रतिनिधी जर मूग गिळून त्या कायद्याच्या सभागृहात बसणार असेल तर असा लोकप्रतिनिधी काय कामाचा? हा विषय हा हा विषय आम्ही चळवळीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये घेऊन जाऊ. लक्ष्मण हाकेने विधानसभा लढण्यापेक्षा या महाराष्ट्रातल्या शंभर दीडशे विधानसभा मतदारसंघामध्ये जर आम्ही निर्णायक अशी भूमिका घेण्यामध्ये जर लक्ष्मण हाके जर यशस्वी ठरणार असेल तर निवडणूक लढण्याचं मला कारण काय आहे? एकट्यानं लढण्यापेक्षा शंभर आमचे समर्थक, आमच्या आरक्षणाचे समर्थक, आमच्या संविधानिक अधिकाराचे समर्थक लोकप्रतिनिधी जर कायद्याच्या सभागृहात जाणार असतील तर लक्ष्मण हाके महाराष्ट्रातल्या शंभरहून जास्त मतदारसंघामध्ये जाऊन आमची चळवळ, आमच्या हक्क अधिकाराची लढाई निश्चित पर्क्युलेट करेल.